नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल.
मित्रांनो, हे आपण गिरणीवर डाळी करून आणल्या सगळ्या, पण ह्याला भुंगी लागली.
Mira Tai Vlogsची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये.
हे हरभरे, चणे थोडं म्हणजे थोडं वेगळे भाजण्यासाठी ठेवलेले, पण मला भाजायला वेळ मिळाला नाहीये, लक्षातही राहिलं नाहीये.
पहा, आज आपण हरभरे भरडणार आहोत, चण्याची डाळ.
मग ह्याला आता भुंगे झालेले आहेत. तर आता मी ह्याची घरी डाळ करते. डाळ करायची सुरुवात केलेली आहे. जात्यावरची गाणी कोणाला येतात का? मलाही येत नाहीये, पण मी एक अभंग म्हणण्याचा प्रयत्न करते. ये ग ये ग विठाबाई, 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 माझे पंढरीची आई, माझे पंढरीची आई, भीमाणी चंद्रभागा, भीम आणि चंद्रभागा, भीमाणी चंद्रभागा,
जात जात.
भीमाणी चंद्रभागा, तुझ्या चरणाची गंगा, तुझ्या चरणाची गंगा, भीमाणी चंद्रभागा, भीमाणी चंद्रभागा. मित्रांनो, दोन ओवी गायल्या अभंगाच्या, छान डाळ होते. आणि मी अशी पटापट फिरवत होते, तर मला ह्या ताई आल्या, मग त्या म्हणाल्या मग सावकाश कर म्हणजे डाळ व्यवस्थित येईल. म्हटलं ठीक आहे. म्हणा की तुम्ही पण एक कंद गाणं. डाळ आली का चांगली?
हा.
ज्याचं काम त्याला जमतं. मी आले तर पटापट लागले फिरवायला, काय डाळच येईना.
हा. हा.
त्यांनी मला एकदा फिरून दाखवलं, घास घालून दाखवला, म्हटलं ठीक आहे. मित्रांनो, खूप छान आणि उत्कृष्ट अशी डाळ झालेली आहे आपली. आपल्या दळण्यासाठी ही डाळ आहे, आता भज्जे करण्यासाठी एवढीच आपल्याला जाईन बरेच मध्ये वजन, बरीच डाळ आहे, चार पाच किलो निघेल आहे की नाही.
हा.
कारण का बेसन करायला आणि भजे करण्यासाठी आम्ही विकतचं बेसन पीठ वापरत नाहीये, पण ह्यावेळेस आम्हाला वापरावं लागलं विकतचं. एकच नंबर डाळ आली मित्रांनो, एक पण डोळ नाहीये, पूर्ण त्या डाळाचं सगळे टरफल निघाले आहेत. भीमानी चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, तुझ्या चरणाची गंगा, तुझ्या चरणाची गंगा, भीमा आणि चंद्रभागा. आपल्याकडे जात नाहीये, आहे आपल्याला एक मिळालं, एकीकडनं आणले आपण, पण ते फार मोठं आहे. असं जातं मला हे घ्यायचंय, हे छोटे मोठे कामं घरी करता येतात आणि जातं घरी असावं. आपल्याकडे उकळ आहे, पाटा वरवंटा आणि जातं नाहीये. ह्या दोन गोष्टी कधी घ्यायला होत्यात काय माहिती आपल्याला. हरीने माझे हरिले चित्त, हरीने माझे हरिले चित्त, हरीने माझे हरिले चित्त, हरीने माझे हरिले चित्त. दम लागतो हे फिरवताना. भानवित विसरले, भानवित विसरले, भानवित विसरले, भानवित विसरले, आता कैसे जाऊ घरा, आता कैसे जाऊ घरा.
आता कैसे जावे घरा, आता कैसे जावे घरा.
फिकर आणू का? तिला म्हणलं फिकर आणू. कुठे गेली इकडे? पाणी होती.
हरी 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 ओम हरी ओम, सर्वांना हरी ओम. बघा मित्रांनो, शहराच्या धावपळी, मुंबईसारख्या धावपळी जगामध्ये राहून राहून कंटाळा आला. थोडीशी ग्रामीण भागातील गंमत जमत आणि हे असं हाताने केलेल्या वस्तू आपण खूप काही सांगून जातात आणि खूप काही यातनं शिकायला मिळतं. मला ह्या सगळ्या गोष्टी आवडतात आणि मला अशा ह्या जुन्या परंपरा जपायला फार आवडतात आणि मी नक्कीच जपण्याचा प्रयत्न करेन. पण काय जात्यावरच्या ओव्या काही मला येत नाहीयेत मित्रांनो. बहिणाबाईंच्या कविता वगैरे आठवतात,
येत नाही तर मग काय खरे,
येत नाही, आम्ही साधी माणसं आहेत.
मग काय खरं येत नाही म्हणले. तिला लाव की मग हिला म्हणायला. तुला येतात का?
तुम्ही जरा माझ्या मित्रांशी येऊन बोला की इकडे जरा ह्या कोपऱ्यामध्ये येऊन बोला.
कोण आहे ती? तोच व्हिडिओ चालू केलाय.
मित्रांनो, आपल्याला काय येत नाही, आपण तर आपण आहे, बाकी सब पप्पन है.
बघा आपल्याला काय येईनाच, मला काय म्हणायलाच येईना.
जाता उलटा का वाडी ती?
आता बघा ह्या म्हणतात जातो उलट आहे. रामकृष्ण हरी.
डाळ बघ आली, डाळ बघ कसली आली ती.
ए भारी झाली, एकच नंबर.
तिला बघून थांब
जात उलट वाढून असतं.
अहो असं ना, ही काय असंच की मग ही उजवीकडून डावीकडून.
थांब ती वडी.
नाही मला सांगितलं होतं म्हणून विसरले. असं का
अगं असं जात धरावं लागत, एक असं एक असं
मित्रांनो, हे आपल्या गुरु आहेत.
एक असं.
हा हा
लय लय घाल चुरी नाही किडलंय हरभर.
हम्म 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 असं ना.
खाली धर जरा, खाली धर जरा.
हा
लय चुरा आली ना,
हरभर किडले ते.
पण लय जरा जास्त घाल की मग.
बरं बरं,
जास्त घाल खुंगाची बांध.
ती म्हणते मला गाणी म्हणा येणार.
उन्हाची आल्या तुम्ही भरून दिलं असतं.
काय बरोबर आहे. आता गेलं लक्ष म्हणलं जाते, खाटून होतो बाहेर. माझे ते गुंडाळून ठेवतात.
बरं, प्रत्येक येड्याला एक पसा घालायचा, प्रत्येक येड्याला एक पसा घालायचा.
बरं बरं बरं, ते गुंडाळून ठेवतात रोज. आज मी गुंडाळल्यामुळे माझ्या आलं लक्षात, म्हणलं तर जातेच. त्यांना म्हणलं आणता का जातं, ती म्हणलं ए तूच तुझं जा,
तिथं आणायचं ती न्यायचं ना आणायचं.
तुझं काय करायचं कर म्हणले.
जरा घडीभर आली असती तर
उद्या की बरोबर आहे. आता मला आंघोळ बिंघोळ करायची होती, मी सगळं झाड झोड केली, सगळं चहा केला, भांडी घासली, कुकर लावला.
भाकरी हे
भाकरी बिकरी नाही करायची, भाकरी कोण खायला मरू की सकाळी भाकरी खाऊन पाल.
काय पाहिजे तुला? पाल होईल.
आणि आपल्याला काय करायचं?
तुम्ही फ्रीज मध्ये पाणी ठेवता का?
नाही
नाही
फ्रीज हा नाही बाई.
नाही का ग? तुला प्यायचंय बे.
तुला प्यायचंय का?
आणि लय गार पाणी.
केळीतलं पी की मग.
अयो आता पिऊ काय पाणी तुमचं?
तुझ्या मनाने कसं
तुझ्या मनाने बघ.
प्यायचं?
मी आणू का पाणी गार?
तिच्याकडे लय गार पाणी.
तिच्या ती लय गार पाणी.
पाणी आणायला
एक काम कर, तुझ्यातलं पाणी आण आणि नाही तर चेक कर आणि दूध न्यायचं इथलं.
आला पाहू मला वाटतं पाहू.
तुला पिन ती पिन हे लायक आधी. आता आमचं चेक यायचं नाही.
मी कधीच असलं पाळलं नाही, पण आता तुम्ही ध्यान करून देताय मला म्हणून, पण असू दे, चांगलं असतं.
नाही तर मग पी मग प्यायच
देऊ काय सुनीता दूध प्यायला?
नाही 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 मी पा नको उगाच जाऊ दे काय.
दूध न्यायचा की.
नाही, नुसतं पाणी आण आणि इथं गॅसवर उकळ पाणी.
तू काय कर, तिथं पाणी घेऊन ये, गॅसवर उकळ इथं. साखऱ्या बुकणी हाय इथं, तू पिशील मग.
मित्रांनो, जेव्हा पण मला कोणी गाणे म्हणायला सांगतात ना, आपल्याला काय येत नाही, आपण साधी माणसं आहे.
हिला लाव म्हणायला, हिला लाव म्हणायला. ही म्हणे एक म्हणायला, एक लाव म्हणायला.
मग मला काय येतं? मेरे रश्के कमर.
बघा तिला काय
हा, मग जाते.
Thank you. पावसाचं वातावरण चालू आहे. सर मला एक गाणं अजून आठवलं पावसाच्या वातावरणाचं. ए बादल बरस जरा, ए बादल गरज जरा, ए बादल बरस जरा, ए बादल गरज जरा, जो मीरा ने कहा राम से, राधा ने कहा श्याम से, मुझको भी तो कहने दे जरा. असे ह्या गाण्याचे बोल आहेत.
त्यांना दे आधी, तुम्ही घ्या आधी. तुम्हाला द्या म्हणजे.
पहा मित्रांनो, अशा प्रकारे हरभऱ्याची डाळ झाली, ज्याला आपण चण्याची डाळ म्हणतो, अशा प्रकारे तयार झाली. बा आता हिला मी चाळून पण घेतली आणि ही असं आता ही पाकडायची राहिलेली आहे. आता आपण हिला उद्या निवांत पाकडायचं. हे चाळणीने, मोठ्या चाळणीत चाळलं आणि हे बघा, हे असं निघाला चाळ. आता आपण हे आपल्या गायांना चालणार आहेत, खुराकामध्ये घालणार आहेत गायांच्या. तर अशी आपली चण्याची डाळ झालेली आहे. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.
मला
पहा, अशी भरीव डाळ पाण्यातनं काढली, थोड्या वेळ तशीच ठेवली मी कपड्यामध्ये, पाण्यातनं काढली, कपड्यामध्ये ठेवली आणि वाळवलं. आणि आज मी असा भरडा करून आणलेला आहे आपल्या लाडू, भजे, बेसन असं करण्यासाठी. तर अशा आता ही डाळ पाकडायची राहिली, आता आपण ह्याला उद्या पाकडूया.